जय महाराष्ट्र. महाबोधी विहार बुद्धगया मुक्ती आंदोलन देशभरात सुरू आहे. जगभरातून या विषयाला पाठिंबा मिळत आहे. संपूर्ण भारतभर याची जागृती होत आहे. हे महाबोधी बुद्ध विहार मुक्त व्हावं ही तमाम भारतीयांची मागणी आहे. महाबोधी विहारासहित तिरुपती बालाजी, त्याचप्रमाणे लोणावळा लोणावळा या ठिकाणची कार्ला लेणी, अशा अनेक लेण्या आणि अनेक प्रा, प्राचीन पुरातन मंदिरे ही सुलतानांच्या आणि मुस्लिम शासकांच्या माध्यमातून ब्राह्मण पुरोहितांनी ताब्यात घेतली आणि त्या ठिकाणी कर्मकांड सुरू केले. बुद्धाच्या मूर्तीचे विप्र विद्रुपीकरण केलं, त्यांना कापड लावून सिंदूर फासून त्यांचं मूळ स्वरूप बदलण्यात आलं आणि त्या ठिकाणी कर्मकांड करून लोकांना अंधश्रद्धेच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न या देशामध्ये अनेक वर्षापासून सुरू आहे. मंडपेश्वर बौद्ध लेणी, त्याचप्रमाणे कान्हेरी बौद्ध लेणी इथे देखील हाच प्रकार सुरू आहे. आम्ही महाबोधी बुद्धविहाराच्या मुक्ती आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा जाहीर करून ठाणे शहराच्या वतीने, तमाम आंबेडकरी अनुयायांच्या वतीने आम्ही पाठिंबा जाहीर करीत आहोत आणि त्या आंदोलनात सहभागी आहोत. त्याचं निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आता जात आहोत. हे बुद्धाचं स्वरूप कलेक्टर साहेबांना देऊन त्याचप्रमाणे आमच्या आराध्य अशा या तथागताचं जे बाबा जे भारत देशाची ओळख आहे पूर्ण जगामध्ये, त्यांचं संरक्षण व्हावं. ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी इथे बौद्ध लेणी आहे. सिद्धेश्वर तलावामध्ये अवलोकितेश्वराची मूर्ती सापडली, सहा फुटाची, तीही गायब आहे. या कोटनाका परिसरामध्ये दगडी रेखीव जो अशोक स्तंभ होता बुद्धकालीन, तो देखील ठाणे महानगरपालिकेने गायब केलेला आहे. तरी या सर्व जो काय ऐतिहासिक वारसा आहे त्याच्याकडे पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष आहे, किंबहुना काहीतरी जाणून बुजून षडयंत्र करावं म्हणून त्या वास्तूंकडे दुर्लक्ष केल्या जात आहे. या या देशाचा मूळ धर्म हा बुद्ध धम्म आहे आणि त्या बुद्ध धम्माचा तो महामार्ग म्हणजे महायान, त्याच्यानंतर हीनयान करून यांनी हिंदू हे नाव दिलेलं आहे. पण ती आपलीच संस्कृती आहे आणि ती आहे त्या स्वरूपामध्ये पूजावी, बुद्धांना मत नतमस्तक व्हावं याबद्दल आमचा कुणाचा विरोध नाही आहे. परंतु त्याचं मूळ स्वरूप बदलणं, त्यांचे हात तोडणं, तोंड तोडणं, त्या ठिकाणी मोठे डोळे लावणं, सिंदूर फासणं, त्यांना असं अकरा विकरा स्वरूप आणून भक्तांना घाबरून जे काय काम चालू आहे ते थांबलं पाहिजे. गाव पातळीवर, स्थानिक पातळीवर जे काय मांत्रिक असतात, जे स्वयंघोषित साधू किंवा पुरोहित असतात, ते या स्वरूपाची कामं करत असतात. बौद्ध लेण्यांमध्ये घुसून तिथे बुद्धाच्या मूर्तीचं विद्रुपीकरण करून त्या ठिकाणी बाहेरून आणून दगडा दगड स्वरूपी काहीतरी वस्तू ठेवून त्या ठिकाणी पूजापाठ करून पैसे कमवत असतात. तर धर्माचा जो धंदा केलेला आहे तो धंदा थांबला पाहिजे.
जो आपला वारसा आहे, जो संतांचा वारसा आहे, बुद्ध विचारांचा वारसा आहे, जो शाश्वत वारसा आहे, जमीन खोदली तर दहा फुटावर बुद्धांचे अवशेष भेटतात, स्तूप भेटतात. तरी हा सर्व भारत देश सम्राट अशोकापासून अफगाण इराणपर्यंत, ग्रीकपर्यंत हा बुद्ध आहे. तुम्ही आम्ही आम्हीच फक्त बुद्ध नाही तर तुम्ही आम्ही सर्वच बौद्ध आहोत. परंतु कालांतराने विपर्यास होऊन त्या मूळ स्वरूप धम्माचं बदललं आणि बुद्धांना बुद्धांचं नामशेष झालं विचारांचं, आणि पुरोहितांच्या हातात सत्ता गेली, मांत्रिकांच्या हातात सत्ता गेली आणि तोतांड स्वरूपी आता आपल्याला हे काय जे काय धर्म म्हणून लादल्या जातं त्या गोष्टी न मानता सर्व भारतीयांनी आपले बुद्धाची मंदिरं हाय त्या स्थितीत राहिली पाहिजेत. जी सुलतान मोगल बादशांच्या मदतीने बामणांनी ताब्यात घेतली होती ती पुन्हा भारतीयांच्या मूळ मूळ जे काय इथले बहुजन आहेत त्या ओबीसी पासून, मराठापासून, बौद्ध समाजापासून सर्व लोकांच्या ताब्यात आली पाहिजे. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत. हे निवेदन आम्ही ठाणे कलेक्टर इथे देत आहोत आणि बुद्धाचे स्वरूप आम्ही कलेक्टर साहेबांना देऊन आम्ही शांततेच्या मार्गाने आमचा संदेश केंद्र सरकार, राज्य सरकारपर्यंत पोहोचवत आहोत. त्याचप्रमाणे जिथे जिथे विकृतीकरण चालू आहे, जिथे जिथे बुद्ध बुद्ध वास्तूचे अवशेषांचे आणि बौद्ध लेण्यांचे ताबा घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता ब कारल्याची बौद्ध लेणी देखील धोक्यात आहे, तिथे देखील घुसखोरी करून तिथे बॅरिकेड्स लावण्याची वेळ आलेली आहे. हे सर्व थांबा थांबवण्याची जबाबदारी सरकारची आहे. सरकारने हे थांबवावं अशी आम्ही विनंती करत आहोत. सेव बुद्धा म्हणून आम्ही ते आव्हान करत आहोत. आम्ही महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलनाचं इथं आव्हान करत आहोत. तरी माननीय कलेक्टर साहेब यांना हे बुद्ध स्वरूप आणि अवशेष देऊन त्यांना आम्ही स्मृतीत आणू इच्छितो की हे सर्व वारसा तुमचा आहे, संतांचा वारसा आहे, तो जपा आणि भारत देशाला जगामध्ये सर्वश्रेष्ठ आणि अजरामर ठरवा. जय भीम, जय प्रबुद्ध भारत. त्याचप्रमाणे कर्मवीर सुनील खांबे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार, त्यांच्या आदर्शानुसार हा हे आम्ही निवेदन देत आहोत. पुढे याचं आंदोलन देखील निर्माण होऊ शकतं असं या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. ठाणे शहरातील तमाम जनता आता जागृत होत चाललेली आहे. तरी सर्वांना दादा आलायत का तुम्ही या असे अनेक ठाणे शहरातील आंबेडकरी अनुयायांची ताकद मोठी आहे, परंतु आम्ही बुद्धाचा मार्ग शांततेचा आहे आणि या शांततेच्या मार्गाने आम्ही मोठ्या लोकांसहित इथे आमचा निरोप देण्यासाठी, आमच्या यातना सर्व ठाणेकरांच्या वतीने, ठाणे जिल्ह्याच्या वतीने मांडण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या आमच्या यातना कलेक्टर साहेबांनी स्वीकाराव्या, याच्यावर कारवाई करावी, तातडीने याचा कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा ही ही नम्र विनंती आहे. पुढील बुद्धगयाचं आंदोलन आहे ते ठाणे शहरातून आम्ही निश्चितच पोलीस प्रशासनाला कळून बुद्धगयेपर्यंत जाण्याचे नियोजन आणि आयोजन करीत आहोत. तरी कर्मवीर सुनील खांबे साहेब, ठाणे शहरातील तमाम सर्व आंबेडकरी चळवळीतील राजकीय सामाजिक नेते, त्याचप्रमाणे आंबेडकरी अनुयायांच्या वतीने आम्ही कलेक्टर साहेबांना हे बुद्ध स्वरूप आणि निवेदन देऊन आमचं संरक्षण व्हावं, विचारांचं संरक्षण व्हावं, बुद्धांच्या वास्तूचं आणि आपल्या प्राचीन ऐतिहासिक वारशाचं संरक्षण व्हावं आणि महाबोधीचं बुद्धगयाचं मंदिर हे मुक्त व्हावं, विहार मुक्त व्हावं, यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घ्यायला जातो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय प्रबुद्ध भारत.